आणि ब्रेक नंतरची बातमी ती म्हणजे ऊसाचं बिल एक रकमी मिळावं या मागणीसाठी सांगलीत Vasantdada Sahakari कारखान्यासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन केलं. आंदोलनावेळी कार्यकर्त्यांनी बॅरिकेड तोडून आत घुसण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसात जोरदार धक्काबुक्की झाली.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.